नुकतेच वसंतराव नाईक स्मृती सभागृह, वनामती, नागपूर येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचं अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना हार अर्पण तसेच पावन स्मृतीस अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या हस्ते महाराष्ट्रातील बहुसंख्य पत्रकार बांधवांना शाल, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर पत्रकार दिनानिमित्त नागपूर येथे पार पडलेल्या युवा ग्रामीण पत्रकार अधिवेशन दरम्यान आपल्या लेखणीतून समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी झटणाऱ्या पत्रकार बांधवांची पोहोच पावती म्हणून अनेक पत्रकार बांधवांना युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या कार्यकारिणी पदानं भूषविण्यात आलं. तर या कार्यक्रमादरम्यान संस्थापक अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघ अमरावती उपजिल्हा अध्यक्षपदी श्रीकांत नाथे यांची निवड केली.